गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की प्रत्येक महिलानं, प्रत्येक पुरुषानं झोपताना कोणत्या गोष्टी जवळ ठेवू नका. जर या गोष्टी तुम्ही जवळ ठेवल्या ना, निरंतर तुमच्या आसपास असतील आणि जर या गोष्टी तुमच्या डोक्याजवळ असतील तर तुम्हाला साडेसातीला सामोरे जावं लागणार आहे. तुमच्या जीवनामध्ये दुःख निर्माण होणार आहे, तुमच्या जीवनामध्ये गरिबी निर्माण होणार आहे. मग या अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या गोष्टी झोपताना आपण एक त्यांची काळजी घ्यायला हवी, या गोष्टी आपल्यापासून दूर ठेवायला हव्या, ते आपण आज निरूपणामध्ये पाहणार आहोत. झोपताना या गोष्टी आहेत ना, आपल्या जवळ कधी ठेवू नका, नाहीतर आयुष्यामध्ये दुर्भाग्य येतो. तुमचा पती आहे ना कंगाळ होऊ शकतो. म्हणून आपण या निरूपणामध्ये जाणून घेणार आहोत की झोपताना कोणत्या गोष्टी आपल्याजवळ ठेवू नका, त्यामुळं आर्थिक संकट येतात. त्याचबरोबर तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे की झोपताना कोणत्या बाजूला झोपलं पाहिजे, महिलांनी कोणत्या बाजूला झोपलं पाहिजे, ज्यामुळं तुम्हाला तुमच्या जास्त वाईट परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही किंवा तुमच्यावर वाईट परिस्थिती कधी येणार नाही. तसंच त्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होईल आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढेल. स्त्री कोणत्या अंगावर झोपल्यानं पतीसाठी भाग्याचं ठरतं. त्यामुळं हे निरूपण आहे ना, मन देऊन शेवटपर्यंत श्रवण करा. श्रीकृष्ण स्वारींनी भगवद्गीतेमध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे की मनुष्यासाठी ही सकाळची वेळ आहे ना, ती सर्वात उत्तम वेळ असते. सकाळची वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त हा मनुष्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी अतिशय पवित्र असतो. ज्या वेळेस जो ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस जागा असतो ना, त्याची सर्व संकटं दूर होतात. त्याचं स्वास्थ्य, सदैव उत्तम राहतं. त्याच्या घरामध्ये जीवनामध्ये सुख समृद्धी येते, तसेच त्याच्या परिवारामध्ये सुद्धा खुशियाली निर्माण होत असते. त्याच्या परिवाराला कोणताही आजार होत नाही. समर्थांनी सुद्धा सांगितलेलंच आहे ना, ब्रह्ममुहूर्तावर जाग्या राहणाऱ्या व्यक्तीला त्याच्या जीवनात कधीही चिंता किंवा दुःख राहत नाही. ते कधीच निराश होत नाहीत. यश, कीर्ती, समाधान त्याच्या पायाशी लोळण घालते. त्यांना भगवंताचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणजे आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे ना, रात्रीला झोपण्याच्या वेळी निश्चित केलेल्या आहेत. म्हणजे ज्यावेळी रात्रीच्या आपण झोपतो ना, ती वेळसुद्धा आपल्यासाठी निश्चित केलेली आहे. त्याचबरोबर सकाळी लवकर उठण्याच्या देखील तेवढंच महत्त्व आहे. आपण कोणतं काम रात्री झोपण्यापूर्वी केलं पाहिजे, कोणत्या वस्तू आपल्या जवळ झोपताना नसाव्यात, याबद्दल आपण आता जाणून घेणार आहोत. आजकाल आहे ना, या गोष्टींकडे सर्वत्र दुर्लक्ष केलं जातं. आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये हे रुटीन पाळलं जात नाही. झोपण्याचं रुटीन असतं, त्यामुळं आपलं पूर्ण दिनचर्या खराब होते. आपल्या आजकालच्या या जीवनामध्ये ना खाण्याचा वेळ असतो ना झोपण्याचा वेळ असतो. कोणीही कधीही खातं, कधीही झोपतं, कधीही कुठेही फिरायला जातं. यामुळं माणसांना अनेक संकटांना सामना करावा लागतो आणि आजारांना निमंत्रणच भेटतं ना. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे, जर तुम्हाला सुखी समृद्धी जीवन जगायचं असेल तर शास्त्रामध्ये दिलेल्या नियमांचा पालन करणं आवश्यक आहे. शास्त्रामध्ये जे ज्ञान दिलं आहे ना, ते ज्ञान आत्मसात करणं गरजेचं आहे. जे आपल्याकडं प्राचीन ऋषीमुनी होते बघा, अगोदर पहिले आहे ना, त्यांनी आपल्याला हे सर्व ज्ञान सांगितलेलं होतं. तरीसुद्धा आपण प्राचीन मूल्य आपल्याला माहीत असून सुद्धा आपण या प्राचीन मूल्यांकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळं आपले धकाधकीचं जीवन तसंच चालू राहतं ना. म्हणून या प्राचीन नियमानुसार जर आपण आपलं जीवन जगलं तर आपल्याला त्याचे शुभ संकेत नक्कीच मिळतात. आणि प्राचीन नियमांचं जर पालन केलं नाही तर शुभ फळांपासून आपण वंचित राहू शकतो आणि आपल्या समस्यासुद्धा दूर होत नाही, उलट आणखी समस्या वाढत जातात. बघा, vastushastra आपल्याला काय सांगतं बरं?
vastushastra नुसार आपल्याला झोपताना अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्या जवळ ठेवता कामा नये, त्यामुळे संकटांना आपण निमंत्रण देऊ शकतो, आपल्याला संकटांचा सामना करावा लागतो. रात्री झोपताना या गोष्टी, या वस्तू आपल्याजवळ ठेवता कामा नयेत. या गोष्टींमुळं आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता ऊर्जा वाढते आणि त्याचा परिणाम आहे ना खूप जास्त प्रभाव आपल्या जीवनावर पडत असतो आणि या वस्तू आपल्या जीवनातील सकारात्मक ऊर्जा नष्ट करतात. vastushastra मध्ये सांगितलेलं आहे ना की जर कोणती महिला या वस्तू घेऊन झोपत असेल तर आपल्या जीवनातील सकारात्मकता ऊर्जा तिच्या जीवनामधून नष्ट होते. vastushastra मध्ये हे सुद्धा सांगितलेलं आहे, जर कोणती महिला या वस्तू घेऊन झोपत असेल तर तिच्या पतीला अनेक संकटांचा सामना करावा लागू शकतो, त्याची प्रगती थांबत असते आणि त्याच्या आयुष्यामध्ये दुर्भाग्याचं साम्राज्य निर्माण होत असतं. म्हणजे पती पत्नीचे आपापसामध्ये भांडणं होतात, परिवारामध्ये आर्थिक संकट येतात, आर्थिक समस्या वाढतात, परिवारामध्ये कलह वाढतो आणि अनेक संकटांचा सामना करावा लागतो. अचानक धनाचा नाश झाल्यामुळं धन येण्याचे रस्ते हळूहळू बंद होतात, तसेच विद्यार्थ्यांचं भविष्य देखील खराब होतं ना. त्यामुळे झोपताना आपल्याजवळ या वस्तू अजिबात ठेवू नका आणि या वस्तू घेऊन अजिबात झोपूसुद्धा नका. खूप लोकांना सवय असते ना की या वस्तू घेऊन झोपायची, पण त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात, त्याचा सामना करावा लागतो. कदाचित ही माहिती तुम्हाला चुकीची वाटू शकते, परंतु शास्त्रामध्ये या वस्तूंचं वर्णन केलेलं आहे की या वस्तू झोपताना आपल्याजवळ ठेवता कामा नये, कमीत कमी आपल्या डोक्याजवळ तरी या वस्तू ठेवता कामा नये. त्या कोणत्या वस्तू आहेत ना ज्या डोक्याजवळ ठेवू नये, त्या आता आपण जाणून घेणार आहोत. कधी कधी आपण बेडरूममध्ये झाडू ठेवत असतो, बघा लक्ष देऊन ऐका, त्यामुळं धनाची हानी होते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये झाडू बेडरूममध्ये कधीच ठेवू नका आणि उभा तर अजिबात ठेवू नका. झाडू सदैव खाली आडवा ठेवावा. झाडू आडवा ठेवल्यानं घरामध्ये बरकत येत असते आणि उभा ठेवल्यानं घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं ना, आणि थोडक्यात लक्ष्मीला उभं केल्यासारखं होतं. त्यामुळं झोपताना बेडरूममध्ये झाडू अजिबात ठेवू नका. घरामध्ये ताण तणाव वाढतात, कौटुंबिक कलहाचं वातावरण निर्माण होतं. बघा आता आपण दुसरी गोष्ट पाहूया.
खूप लोकांना सवय असते की बोटामध्ये अंगठी घालायची किंवा सोन्या चांदीचं आभूषण घालायचं आणि झोपताना उशी खाली काढून ठेवायचं. वास्तुशास्त्रानुसार झोपताना उशीशिवाय कोणतीही वस्तू आपल्या डोक्याखाली ठेवता कामा नये. त्यामुळं नकारात्मक ऊर्जा वाढते, नात्यांमध्ये कलह निर्माण होतो, परिवारामध्ये क्लेश वाढतो, नाते खराब होतात. झोपताना लोक घड्याळ देखील काढतात, आपल्या उशीखाली ठेवतात, पण असं करणं खूप चुकीचं मानलं गेलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार अशा वस्तू आणि धातू अजिबात आपल्या उशीखाली ठेवू नयेत. यामुळं घरातील आणि मानसिक शांतता भंग होते. बघा, आता आपण ती वस्तू पाहूया. वास्तुशास्त्रानुसार माणसाला झोपताना आपलं डोकं दक्षिण दिशेला म्हणजे पूर्व दिशेला केलं पाहिजे. जर दिशेला या पूर्व दिशेला डोकं करून झोपलात तर ज्ञान वाढतं. त्यामुळं झोपताना डोकं आहे ना ते नेहमी पूर्व दिशेला करावं. त्यामुळं सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि जीवनामध्ये सदैव प्रगतीच होत राहते ना. म्हणून उत्तर दिशेला पाय करून झोपल्यास उत्तरोत्तर प्रगती होते. म्हणून वास्तुशास्त्रानुसार झोपताना कोणत्याही प्रकारचे सुगंधी तेल तुमच्याजवळ ठेवू नका. झोपताना कोणताही परफ्यूम किंवा वासाचं तेल लावून झोपू नका. अशा गोष्टी करण्यामुळं नकारात्मक शक्ती आकर्षित होतात. आणि काही लोकांना सवय असते ना की अत्तर लावून झोपणं, वासाचं सुगंधी तेल लावून झोपणं, पण असं करण्यानं त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि त्याचा प्रभाव त्याच्या जीवनावर सुद्धा पडत असतो. वास्तुशास्त्रानुसार जिथे तुम्ही झोपता तिथे आरसा नसावा किंवा त्या आरशाचं तोंड तुमच्या समोर नसावं. त्याचं प्रतिबिंब आपल्यावर आपण जिथे झोपतो तिथे अजिबात पडू नये. त्यामुळं आपली ऊर्जा आरसा आकर्षित करतो आणि आपल्यावर नकारात्मक प्रभावसुद्धा पडतो. आरशामध्ये साठवलेली ऊर्जा आहे ना ती आपल्यावर पडते आणि तेच आपल्या दुर्भाग्याचं कारण बनतं. त्यामुळं झोपताना जर तुमच्या बेडरूममध्ये आरसा असेल तर त्यावर कापड टाकून झोपा. आरशाला झाकून ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्या जीवनातला नकारात्मक प्रभाव कमी होईल आणि जीवन विस्कळीत सुद्धा होणार नाही. अनेक लोकांना सवय असते की झोपताना चहा, कॉफी किंवा दूध पिऊन झोपायचं आणि नंतर पिऊन झाल्यानंतर ते रिकामी राहिलेली भांडी असतात ना ते आपण तसंच ठेवतो, पण जीवनामध्ये गरिबी आणण्याचं काम ती भांडी करत असतात. ती खरकटी भांडी आपण डोक्याजवळ ठेवून झोपल्यामुळं जीवनामध्ये गरिबी येत असते. माता लक्ष्मी रुष्ट होतेच ना.
क्रोधित होऊन आपलं घर सोडून जाते. त्यामुळं अशी भांडी रिकामी झालेली डोक्याजवळ कधीच ठेवून झोपू नका. चहा, कॉफी किंवा दूध पिल्यानंतर ते ग्लास किंवा कप स्वच्छ करून किचनमध्ये ठेवून द्यावेत. अनेक लोकांना झोपताना सवय असते की पाणी डोक्याजवळ ठेवून झोपायचं, पण वास्तुशास्त्रानुसार हे सुद्धा अशुभ मानलं गेलेलं आहे. झोपताना आपल्या डोक्याजवळ पाणी ठेवल्यानं चंद्र आपल्याला अधिक कष्ट देतो, आपला चंद्र खराब होतो आणि डोक्याजवळ पाणी ठेवल्यानं त्या व्यक्तीचं मानसिक स्वास्थ्य बिघडायला सुरुवात होते आणि शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जाचं वर्चस्व होऊ लागतं. त्यामुळं डोक्याजवळ पाणी ठेवून कधीच झोपू नका. रात्री झोपताना तुमच्याकडे चुकून सुद्धा धूम्रपान किंवा नशेच्या वस्तू डोक्याजवळ ठेवून झोपू नका. यामुळं आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. तसेच बेडरूममध्ये कोणत्याच प्रकारचे अकराळ विक्राळ चित्र किंवा साहित्य ठेवू नका. त्यामुळं आसपासचं वातावरण दूषित होतं आणि नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळं तुम्ही झोपताना नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्यावर पडतो. म्हणजे अस्तव्यस्त पडलेलं सामान, उदास असलेल्या उदास स्त्रियांची चित्रे, हिंसक प्राण्यांची चित्रे, लढाईची चित्रे, अशी चित्रे झोपताना बेडरूममध्ये नसावीत. त्यामुळे त्या चित्रांचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडतो आणि जीवनामध्ये मानसिक संतुलन बिघडतं ना, म्हणून आपला स्वभाव देखील तसाच उग्र स्वरूपाचा बनतो आणि आपल्याला अशा अनेक संकटांचा सामना करावा लागतो. तसेच झोपताना खराब मळलेले कपडे पलंगावर ठेवत असतो. वास्तुशास्त्रानुसार असं करणंसुद्धा अशुभ मानलं जातं, कारण कपडे आपला शुक्र खराब करतात आणि शुक्र आपल्याला ऐश आरामाचं जीवन प्रदान करत असतो. जसे की सुख, समृद्धी आणि संतानाची प्राप्ती. खराब झालेले फाटलेले कपडे परिधान देखील करू नयेत. खराब झालेले कपडे बाथरूममध्ये ठेवले पाहिजेत, ना की बेडरूममध्ये. त्यामुळं बेडरूममधील नकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्याचबरोबर धनाची सुद्धा हानीच होते ना, धन कमी पडतं. झोपताना डोक्याजवळ घड्याळ अजिबात ठेवलं नाही पाहिजे. घड्याळामध्ये जी ऊर्जा साठलेली असते, घड्याळामध्ये सकारात्मकता आणि नकारात्मकता दोन्ही प्रकारच्या ऊर्जा असतात. त्यामुळं झोपताना जर घड्याळ जवळ ठेवलं तर वाईट बातमी कानावर पडू शकते. म्हणून झोपताना वेळेचं हे ध्यान ठेवलं पाहिजे. झोपताना पलंगाच्या खाली चप्पल अथवा बूट असं कधीही वस्तू ठेवू नये. चप्पल अथवा बूट असणं म्हणजे दुर्भाग्याला आमंत्रण देणं आहे. चप्पल आणि बूट घालून झोपल्यानं शरीरात सकारात्मकता ऊर्जा शरीरातून बाहेर पडते आणि नकारात्मक ऊर्जेचं वर्चस्व होऊ लागतं. असं करणं वास्तुशास्त्रानुसार खूप अशुभ मानलं जातं. घरामध्ये निर्धनता येते, घरामध्ये धनाची हानी होते. त्याचबरोबर ते आपल्याजवळ घेऊन झोपू नये. असं करणं खूप कष्टदायी पडू शकतं. चप्पल आणि बूटमधून जी नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते त्यामुळं तुमच्या कामांमध्ये मन लागत नाही, सदैव आळस येतो, कोणतंही काम करावंसं वाटत नाही, कामाला उल्हास येत नाही, सदैव कंटाळा आल्यासारखं जाणवतं. झोपताना डोक्याखाली किंवा उशीच्या खाली चावी ठेवायची सवय असते, पण असं करणं देखील चुकीचं आहे. झोपताना डोक्याखाली किंवा उशाखाली चावी ठेवू नये, कारण चावी लोखंडाची वस्तू असते आणि त्यामुळे व्यक्तींच्या जीवनामध्ये शत्रूंची संख्या अधिक वाढते आणि ते वाढल्यामुळं जीवनात सुख मिळत नाही, सुखाची प्राप्ती होत नाही. म्हणून चावी डोक्याखाली ठेवल्यानं त्या व्यक्तीचा शनी देखील खराब होतो. मात्र झोपताना तुम्ही पलंगाच्या खाली म्हणजे लोखंडाचा रॉड अवश्य ठेवू शकता, मात्र तुमच्या डोक्याखाली किंवा उशाखाली लोखंडाची वस्तू ठेवू नका. या आधुनिक जीवनामध्ये खूप दगदगच होते ना, त्यामुळं सगळ्यांकडे स्मार्टफोन, वॉच आहे, इलेक्ट्रॉनिक उपकरणे राहतात आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू झोपताना तुमच्याजवळ कधीच ठेवू नका. त्यामुळे त्यातून जी कंपनं निर्माण होतात ती आपल्या शरीरासाठी अत्यंत हानिकारक असतात. झोपताना अशा इलेक्ट्रिक वस्तू आपल्या डोक्यापासून आणि हृदयापासून 28 सेंटीमीटरपर्यंत दूर असाव्यात. तसेच आपल्या जीवनावर त्याचा खराब प्रभाव पडत असतो. तुमच्या जीवनात समस्या वाढतात आणि तुमचं जीवन समस्यांनी भरलेलं राहतं. अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे या नकली वस्तू तुमच्याजवळ ठेवू नका. झोपताना अनेक लोकांना सवय असते की पैसे उशाखाली ठेवून झोपायचे, त्यामुळं धनधान्य वाढतं. वास्तुशास्त्रानुसार या ज्या धनधान्याच्या बाबतीत कोणतीही वस्तू उशीखाली ठेवून झोपू नये, त्यामुळं अचानक खर्च वाढतो. वास्तुशास्त्रानुसार झोपताना डोक्याखाली पैसे ठेवण्याची सवय आत्ताच बंद करा. या सवयीमुळं धनाची हानी होते आणि आर्थिक संकटांचा सामना देखील करावा लागतो. पैशाला त्याचं उचित स्थानावर ठेवलं पाहिजे. माता लक्ष्मीचा आदर केला पाहिजे ना, ते डोक्याखाली अथवा उशाखाली ठेवून झोपू नये. माता लक्ष्मीला नेहमी तिच्या उचित स्थानावरच ठेवलं पाहिजे. मग तुमचे ती पर्स असो, पॉकेट असो अथवा तिजोरी, जिथे जिथे पैसे ठेवण्याची व्यवस्थित जागा असते तिथेच पैसे ठेवावेत, की डोक्याखाली अथवा उशाखाली ठेवू नये. तर या गोष्टी डोक्याखाली ठेवू नयेत अशी शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं जीवनामध्ये यश, प्रतिष्ठा, कीर्ती प्राप्त होत नाही. जीवनामध्ये तो मनुष्य प्रगती करू शकत नाही. कळत नकळत या गोष्टींचा मनुष्याच्या जीवनावर परिणाम होत असतो. मात्र या धकाधकीच्या जीवनामध्ये या छोट्या छोट्या गोष्टींकडे कोणीच लक्ष देत नाही. विष्णू पुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, असं म्हटलं जातं की रात्रीच्या वेळी चुकून सुद्धा स्मशानाच्या आसपास सुद्धा जाऊ नये, कारण स्मशानभूमीच्या जवळ नकारात्मक ऊर्जा साठवलेली असते आणि नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्यावर पडतो. आपण सुद्धा प्रभावित होऊन आपलं मानसिक संतुलन बिघडतं. नकारात्मक ऊर्जा जास्त असल्यामुळं त्यावर नुकसान होतं. म्हणून तसेच रात्रीच्या पार्ट्या, बर्थडे पार्टी, लग्न, बरेच लोक आहेत ना परफ्यूम, अत्तर लावून सुगंधी द्रव्य वापरून जातात, पण असं करणं चुकीचंच आहे ना. त्यामुळं रात्रीच्या बाहेर वावरत असलेली गोष्ट वाईट शक्ती त्या व्यक्तीकडे आकर्षित होते आणि रात्री झोपताना चांगला वास यावा किंवा सुगंध पसरवावा यासाठी अत्तर, परफ्यूम या गोष्टी अजिबात लावू नये. त्यामुळं रात्रीची बाहेर वावरत असलेली वाईट शक्ती त्या व्यक्तीकडे आकर्षित होते. अर्थात हे करणं वास्तुशास्त्रानुसार खूप चुकीचं मानलं गेलेलं आहे. त्यामुळं नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. रात्रीच्या वेळी केस कापणं, नखं कापणं ही खूप चुकीचं मानलं गेलेलं आहे. रात्री नखं कापल्यानं घरामध्ये त्या व्यक्तीचा शनी खराब होतो. तसेच रात्रीच्या वेळी कपडे धुवू नयेत, त्यामुळे कपडे धुतल्यानंतर बाहेर वाळत घालतो, त्या कपड्यांवर नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे सूर्यास्तानंतर कपडे धुवून बाहेर कधीच वाळत घालू नका. जरी कपडे धुत असतील ना तरी ते घराच्या आतमध्येच वाळवा, म्हणजे सूर्यास्तानंतर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त वाढतो. रात्रीच्या वेळी कोणालाही दान करू नका, त्यामुळे धनासंबंधी समस्या वाढतात. शास्त्रानुसार रात्रीच्या वेळी झोपताना मोकळे केस सोडून झोपू नका, त्यामुळे तुमच्या नकारात्मक शक्ती आकर्षित होतात. रात्री झोपताना त्यांचे केस मोकळे सोडून झोपतात, त्यांच्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव वाढतो. त्यांच्या घरात वातावरण ताण तणावपूर्ण होऊन जातं आणि घरातील खुशालीचं वातावरण निघून जातं. त्याचबरोबर त्यांच्या पतीचं आयुष्य देखील कमी होतं. त्यामुळं महिलांनी रात्री केस मोकळे ठेवून झोपू नये. तसेच रात्रीच्या वेळी कधीही खरकटी भांडी घरामध्ये ठेवू नयेत. त्यामुळं घरामध्ये माता लक्ष्मी वास करत नाही. रात्रीच्या वेळी स्वयंपाकघर स्वच्छ साफसुथरं असावं, तसेच खरकटी भांडे नसावीत. या सर्व गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. सूर्यास्त झाल्यानंतर घरामध्ये झाडू मारू नये. असं करण्यानं लक्ष्मीचा अपमानच होतं ना, असं मानलं जातं. घरामध्ये बरकत येत नाही, म्हणजे माता लक्ष्मी घर सोडून निघून जाते. त्यामुळं झाडूला नेहमी दक्षिण दिशेला ठेवलं पाहिजे आणि झाडूला लपवून ठेवणं, जेणेकरून कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवा. पत्नीनं कोणत्या बाजूला झोपलं पाहिजे ना, ते आता आपण पाहूया. वास्तुविज्ञानामध्ये सांगितलेलं आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम आणि जिव्हाळ्याचे नातेसंबंध टिकून राहण्यासाठी, योग्य ताळमेळ जुळवून राहण्यासाठी पती पत्नीच्या डाव्या बाजूला झोपलं पाहिजे. तुमच्यासाठी खूप चांगलं राहील. त्याच्या मागे मुख्य कारण आहे की पत्नीला पतीचं डावा अंग मानलं गेलेलं जातं, जेथे की पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला जातो आणि पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनवून राहतो. म्हणूनच जीवनामध्ये जर आपल्याला योग्य दिशा जर तुम्हाला लावायची असेल तर प्रत्येक महिलांनी हे झोपण्याचे नियम आहेत ना, हे नक्कीच लक्षात ठेवा. या नियमांनी बघा कधी कधी मनुष्याचं होतं काय, भक्ती मार्गामध्ये सुद्धा व्यवस्थित असतो पण तरीसुद्धा त्याच्या जीवनामध्ये निरंतर दुःख येतं, साडेसातीपासून त्याची सुटका होत नाही. अशा वेळेला या vastushastra चा आपल्याला उपयोग करून घ्यायला हवा आणि जर vastushastra मध्ये त्याचा उपयोग करून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येत असेल ना, तर ते आपल्या जीवनासाठी चांगलंच आहे ना. एक माहिती म्हणून हे तुम्हाला सांगितलेलं आहे. बाकी याच्यामधून काही घ्यायचं किंवा नाही घ्यायचं हा तुमचा प्रश्न ठरतो, पण आपल्याला समर्थ विचार नेहमी आपल्या जीवनामध्ये आणायचे आहेत, निर्माण करायचे आहेत. आपल्या जीवनामध्ये दोन वेळची उपासना करायची आहे. हे उपासनेचं फळ आहे ना, तुमच्या जीवनामध्ये निरंतर तुमच्या सुख लाभ होत राहील. जय जय रघुवीर समर्थ.